वाटोळेवाडी गाव हे खेड कुठच नाही त्याला हो जोड. वाटोळेवाडी गाव हे खेड कुठच नाही त्याला हो जोड. चला कारभार तिथला पाहू तिथं हाय Karamati Bhau. चला कारभार तिथला पाहू तिथं हाय Karamati Bhau. चला कारभार तिथला पाहू तिथं हाय Karamati Bhau.
चुम्मा चुम्मा दे दे, चुम्मा चुम्मा दे दे.
काय चाललंय? लयच खुश दिसतंय.
अरे गावातून येतो लगेच जाऊन.
आणि काय गटूळ आहे का गावात?
अरे गावात काम आहे, गावचा सरपंच आहे.
अहो काम आहे, पण मला काय म्हणायचं, जरा घरचा गाडा हाकावा, गावचा गाडा हाकायची काय गरज नाही तुम्हाला.
सकाळच्या सकाळ सकाळच्याच पारी तू असं आम्हाला टेन्शन नको देऊ, सारखी हटकन लावी ती. मी आलो गावात जाऊन,
अहो पण काय गावात बापाचं गटूळ आहे का तुमच्या?
आलो लगेच जाऊन, तू नको लई करत जाव.
नाही नाही, मला काय माहिती नाही, तुम्ही इथं घात घालत बसायचं.
नाही नाही माझं काम आहे, मी लगेच आलो. तू लगेच डोक्याला चावी नको देऊ सकाळच्या पारी.
चावी नाही माझं, तुम्ही डोकं खाऊ नका, नाही तुम्ही पिशवी घेऊन माहेराला जाईल.
स्वयंपाक बेपाक करून ठेव, मी आलो लगेच, आलो लगेच.
काय गरज नाही माझं, काय थोडं आणलं.
काय झाली बाबा चालू आता. आता काय बनबन नाही, पाणी लावलेले आयला. पण आज तर काय रविवार आहे, पण आता काय गावातच जाता यायचं नाही. जाऊ दे, बसतो जरा निवांत तिथं बसतो. पाणी तर काय भरणं होण्यात लावलेलं आहे म्हणलं, काय पाणी भरणं होणार नाही. बसतो निवांत आता. माळ्याच्या मळ्यामध्ये पाटाच पाणी जात, गुलाब जाई जुई मोगरा फुलवीत. माळ्याच्या मळ्यामध्ये पाटाच पाणी जात, गुलाब जाई जुई मोगरा फुलवीत. आयला काय आज सावली बिवली, काय भारी आहे वातावरण इथं. पाणी चाललंय बनबन नाही त्याच्या बायला. आता गंमत चालली भारी मध्ये का दादा कोण का टाईप काम आहे आपलं. गंगू तारून तुझे बेफाम, एका हिस्स्यात आटम आंब. अरे वा, अरे वा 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 वा, काय मळा आहे, काय सुंदर आंबा आहे, काय भाऊ बगीचा आहे, नुसतं भारी चाललंय, नुसतं हिरवगार, नुसतं लख असं वातावरण, पाटाचं पाणी चाललंय. काय भाऊ आता पण रविवार तर हे आज. वर ढगाला लागली कळ, पाणी थेंब थेंब गळ, वर ढगाला लागली.
ए चेअरमन लय खुश आहात हा?
अहो मोटार चालू केली, पाणी चाललंय.
आज तर काय गाणे म्हणताय?
अहो वातावरण कोणतं निसर्ग रम्य वातावरण आहे सगळं सरपंच. हा जरा वाट वाटलं मनाला माझ्या एन्जॉय करावा काहीतरी म्हणून आपलं हे वातावरण घेतला एन्जॉय करून चाललंय माझं थोडं. तुम्ही आणि मग वय काय माझा म्हातारा बितारा आहे का मी?
ह्या वयात एन्जॉय का?
हा
मला तिकडून दिसले तुम्ही बसलेले.
अहो बसलेला काय कुणाला दिसणार म्हणा, मी पाणी चाललंय म्हणल्यावर.
काय म्हणती बायको एक काय माहिती. हॅलो,
वर ढगाला लागली कळ, पाणी थेंब थेंब गळ.
काय झालं तुला? एक तर तू सकाळी लय भनभन केली ना, आता तू परत फोन करती. काय लाग पोट दुखतंय? हा ठेव फोन, ठेव ठेव फोन ठेव. पोट दुखतंय म्हणून परत फोन करती, ठेव फोन. <laughs> मला तर लय भारी वाटतंय.
काय झालं सरपंच? काय झालं?
मला असं वाटतंय का नाही लय आनंद झाला.
अहो पण काय झालं? काय सरपंच काय झालं?
आ, इतका आनंद झालाय का नाही, मला तर लय भारी वाटतंय.
येला काय काय डोक्यावर. अहो सरपंच काय झालंय?
अहो माझ्या बायकोच्या पोटात दुखत आहे. हा माझ संग लय किरकिर केली तीन तीन सकाळी, ती पोटात दुखायला लागलंय. हा मला लय आनंद झालाय.
अहो सरपंच राव तुम्हाला काय लाज आबरू आहे का काय?
<laughs> काय झालं?
बायको म्हणजे प्रेमाची अर्धांगिनी येईल अहो तुमची, आणि पोटा दुखतं ते तुम्ही म्हणता मला लय आनंद झालाय, मला लय बरे वाटतं.
हा
अरे काय लाज बीज काय वाटते का काय?
चेअरमन, ती मला नाही सांगायचं बायको माझी का तुमची आहे. मग माझी बायको बघून घेईन, तुम्हाला काय घेणं पडलंय? तुम्हाला पटत नसलं तर मी इथून निघून जातो. बांधा बांधानी हिंडन, बांधा बांधानी.
उठा निघा. काय लायकीचे पडले शाण्या बोलायचे.
हा तुम्ही कोण सांगणार? तुम्ही कोण सांगणार दवाखान्यात घेऊन जा म्हणून?
बायको तुमची आहे, ठीक आहे तुमचं.
दवाखान्यात जा म्हणून तुम्ही कोण सांगणार? मी बांधा बांधानी निघून जाईन. हा
अहो पण दाव दवाखान्यात नेणं गरजेचं आहे राव तुम्ही बायकोला.
तुम्ही नका सांगू, मी जातो.
हा दवाखान्यात घेऊन जा राव बायकोला.
तो बायको माझी आहे, मी ठरवीन.
जा बाबा जा जा.
<laughs>
हायला काय बाबा अवघड आहे बाबा, काय सरपंच माणूस आहे. बायकोचं दुखतं खुशाल म्हणतो मला लय आनंद झाला, लय आमकं झालं. अरे काय माणूस आहे का, बायको म्हणजे प्रेमाची अर्धांगिनी. अवघड आहे बाबा. जाऊ द्या मरू द्या, काय जसं ज्यांचं जसं असेल त्याची बायको आहे त्याचा तो बघ ना, आपल्या काय काय. जाऊ द्या मरू द्या, आपलं आपण एन्जॉय करू बाकी जाऊ.
गंगू तारून तुझ बेफाम एका हित्यात ॲटम बम. अरे काय अरे वातावरण आहे, पाणी चाललंय मळ्यात. अरे वा, निसर्ग रम्य सौंदर्य असं. वा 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 वा, काय दिसतंय, काय काय आपला मळा आहे. हा काय मनाच्या धुंदीत लहरीत येना सखे ग साजनी येना.
राम राम पाटील.
राम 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 पाटील, या या या, बसा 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 बसा.
अरे वा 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 वा, लय निवांत बसले वा.
हा निवांत आपला एन्जॉय करतोय मस्तपैकी. आपलं रानात पाणी चाललंय, मोटर चालू करून दिली.
हा ना.
ठीक आहे, तिकडचं एक बारा ऑटोमॅटिक लावून दिले गाड्याने काल, नुसती मोटर चालू केली.
बर. अरे वा.
बसलो का मस्तपैकी गाणी म्हणत आज एन्जॉय, रविवार दिवस एन्जॉय करायचा म्हणलं.
बर बर बर.
आज बंद काय गावात जायचं नाही कुठं, काय नाही काय नाही, आज दिवसभर रानात राहायचं.
होय, बरं आहे मग.
हा
अ, ते अ, सरपंच आलते ना?
अहो सरपंच आयला काय त्या सरपंचाला सांगावं राव तुम्हाला.
हा हा.
हां आताच गेले तिकडे उठून, त्याच्या बायकोच्या पोटात दुखत आहे,
हा. अयो.
बायकोच्या पोटात दुखायला त्याच्या तो खुशाल हसतोय म्हणून मला लय आनंद झाला, मला लय आनंद झाला.
बर. अयो.
हा बायको म्हणजे अर्धांगणी, त्याची अर्धांगणी असते बायको म्हणजे.
हा हा हा.
आणि हे म्हणतो मला आनंद झालाय. म्हणलं बाबा त्याला दवाखान्यात ने. तो म्हणतो गबासा बायको माझी. म्हणलं कशी करा तुमची, कसं असेल असं तुमचं तुम्ही जावं.
अहो पण या दिवसात काय होतं काय माणसाला, चांगलं झालं ना उलट.
काय पाटील काय तुम्ही असं बोलता का कुठं?
अहो अहो ते काय म्हणजे ब- व्हायणारी गोष्ट होतच असती.
अहो अहो त्याची नातवंड मोठा तर तुम्ही काय तुम्ही बोलताय आणि काय पाटील तुमचं चाललंय राव तुमचं. मला वाटलं तुम्ही वयानुसार तरी काय ते चांगलं बोलताय आणि चांगलं आहे होय कुठं काय काय. उठा तुम्ही, जा तुम्ही, जा जा तुम्ही.
अरे काय बाबा, अहो काय खरंय राव.
काय मला वाटलं तर तुम्ही काहीतरी काय बोलताय राव, तुमचं वय झालं आणि तुम्ही म्हणता असलं कुठं, असलं असतं कुठं त्याला.
अहो पण दिवस गेल्यावर आता त्याला काय होतंय.
काय राव पाटील दिवस गेल्यावर कुठं काय. हे जा जा तुम्ही, जा जा सावकाश जा.
जातो जातो बाबा जातो.
असं काय ते का? अरे त्याचे सरपंच मला बी लय त्रास करतोय गावात बरं का, गाव पातळीवर. थांब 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 थांब, त्याचा बी कामच लावतो, त्याला कामच दाखवतो. मला बी चेअरमन म्हणतात, त्याचा पक्काच काम लावतो आता. थांब थांब आता उठून ये ना, ठीक आहे ठीक, त्याचा पक्काच काम लावतो त्याचं. लय तो लोकांच्या लय कुरगुड्या करतोय ना, त्याचं कामच करतो पक्कच. अरे वा, मी इथं बसलोय, नाही तर लाईट झटका मारायची आणि मी इथं बसायचो गाणी म्हणत. तर लाईट बीट बघत होतो जरा, चालली का मोटर आणि तिथं बघणं गरजेचं आहे, नाही तर मी बसून काय उपयोग व्हायचा नाही. ए लाईट सारखी ये जा करते, जा खान लावत नाही आता, जाऊन दे, असंच उघडं ठेवतो आणि असंच बसतो ते, जाऊ दे. काय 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 आयो कधी भारी वाटली गाड्या बसायला, मस्त आहे.
अय ये आज गावात ना तर पडला भाऊ तिकडे.
नाही काय झालं होतं चेअरमन, कांद्याचं भरणं होतं, मग भरणं करत होत राव, लाईट गेली, झटका मारलाय.
हा हम्म अरे काय लागा लाईट सकाळपासून मी बसून इथं सारखी लाईट आता मी कोकच उघडं ठेवलंय म्हणलं बटन आपलं लाईट गेली दिसेल आणि चालू होईल म्हणलं परत. मोठ्या तुला काय माहिती आहे का
मग काय हो,
अरे ते सरपंचाच्या बायकोच पोटात दुखतोय आता.
अगं I I I I I I O chairman राव, या माणसाला लाज आबरू काय आहे का नाही राव, काय कळा ना मला तर.
हा
काय राव त्याचे नातवंड एवढं लय मोठाले झाल्यात आणि असला उद्योग केला काय ह्यांनी?
आता झालं काय कर भाऊ त्याला. हा
I I I
आता असं कर भाऊ, हे जे तुला माहिती आहे ना आता हे सगळं हे काय कोणाला म्हणू नको. हो
नाही म्हणत मी,
असं कर, तू काय कर की पाच पन्नास रुपये धर. हो धर आणि तुला होतं नाही का ना बाबा ते बदल आहे त्यातून लय मोठे आले की परत तू हाताला माहिती ती चेअरमन. हो ओके पन्नास धर. आणि बावड्या गावात कोणाला बोबडा करत नाही बरं या गोष्टीचा.
नाही नाही तुम्हाला भाऊसाहेब विश्वास नाही राव काय?
हा सरपंच गावचा प्रतिष्ठित माणूस आहे, या असल्या गोष्टीचा लय बोबडा झाला नाही पाहिजे. हो
नाही मी नसतो सांगत राव कुणाला, अजिबात नाही सांगणार आता कुणाला.
हा जा उठ तू, उठ उठ तू पळ.
काय जाऊ का मी?
हा जा तू जा उठ, कोणाला सांगू नको.
काय राव येऊ नालायक सरपंच आहे, काय कळा ना याला वय किती झालंय ना आता ह्या दिवसात पोट दुखायला लावले ह्यांनी.
अरे तू अरे त्याचं कुणाला म्हणू नको म्हणून तू सांगितलं ना.
नाही म्हणत मी.
हा अरे बावड्या मी चेअरमन आहे गावचा, राजकारणात कसं असतं तुला जर सांगितलं असतं बावड्या हे सांग, तो सांगितलं नसतं. पण पन्नास दिवस तो काय करणार तुला सांगू नको म्हणा, तो काय करणार ना मला पक्क माहिती आहे. अरे आम्ही काय खानदानी राजकारणी आहेत आम्ही. अख्ख्या गावात तो सांगणार ही मला तुला सांगायची गरज नाही. एकदम तू अख्ख्या गावात सगळा राडा करून टाकशील. अरे मला सुद्धा याला काय चेअरमन म्हणतात, काय आज गावचं राजकारण करतो काय? अ चल भारी काम केलं मी आता, मी निघतो घरी आता. अख्खं गाव पेटा बावडे आता सरपंचाचा बघतोच, तो सारखाच लय लोकांना लय त्रास करतोय तो, त्याचं कामच लावतो फक्त आता. आणि शिवाय बावड्या सांगितलं कोणाला सांगू नको. वा.
ओ भाऊसाहेब, भाऊसाहेब, आज काय म्हणले, लय निवांत पैकी चाललंय तुमचं काम.
चाचा बसा की राव खाली.
आज लय निवांत आहे, काय भानगड काय तुमची आज? हा हा
काय होतंय राव चाचा, तुम्हाला माहिती ना आपला सरपंच कसला आहे, काय ना काय कुठाने करतो राव.
हा बर
मग मी काय म्हणलं आपलं रानात चला भरणं ती चाललंय, मग बसलो बा निवांत येऊन.
हा
काय
बर झालं का भरलं?
बघितलं का चाचा यांनी कसला कुटाणा केला या सरपंचाने राव.
काय झालं भाऊसाहेब?
अहो काय राव, याचं वय किती आहे, याचे नातवंड राव मोठाले आहेत आणि ह्याच्या बायकोचं पोट दुखायला लागलंय. ह्यो म्हणतोय मला चेअरमनला काय म्हणलाय, मला लय आनंद झालाय.
हा
मग ह्या वयात राव शोभतोय का राव चाचा त्याला, कसला कुठं ना केलाय बघा की ह्यो.
ह्या सरपंचाला काय केलं पाहिजे? हा, ह्या दिवसात त्याला दिवस जातात. भावड्या, कोणाला सांगू नको. भाऊसाहेब मी चलतो, फक्त कोणाला सांगू नका, नाही तर परत काय होईल माहिती आहे?
ना
गावचा प्रतिष्ठितला माणूस आहे सरपंच, नाही तर परत तुम्ही अजून गावात कोणाला सांगताल.
नाही, मी नाही सांगत चाचा कुणाला, तुम्ही जा, मी नाही सांगत कुणाला.
हा हो, येऊ का?
हा या.
हा हा.
कसला नालायक कुटाणा करून ठेवला या सरपंचानी. काय हो डेपुटी कुठे गेलाय कोणास ठाऊक.
ए भाऊ, अरे सरपंच पाहिलं का? का दमलो फार दमलो का पाहू पाहू त्या सरपंचाला आज.
काय तुमचा सरपंच माहित नाही राव,
हा अरे भाऊ काय का ते सरपंच बघू बघ फार कटाळा. तुला दिसला कुठे इकडे?
तुम्हाला माहित नाही राव, तो माणूस कुटाणे करून ठेवतोय काहीतरी.
काय काय गावात गेला काय कुठं ना?
मग मग
हा दादा ते कुठं खरंच आहे, ते करतच काहीतरी करावं करतोय ती सारखं, काय करावं त्याला तरी.
ह्या वयात करावं हे राव, त्याला लाज नको वाटायला.
काय आता सरपंच आहे, ते होत असतात चुका, काय झाले असते. हा काय झालं नेमकं, काय काय केला उद्योग?
म्हणजे तुम्हाला माहितच नाही काय
नाही बाबा, काय आता मला ते असल्या गोष्टी काय सांगता येते फायद्याच्या त्याच्या असल्यावर.
डेपुटी?
हा
तुम्हाला सांगतो राव, कोणाला म्हण नका बरं का, नाही तर काय होईन भाऊसाहेबावर राव मोकार.
हा नाही नाही तुला विश्वास आहे ना माझा.
हा तुम्ही जवळची माणसं आहेत आपल्या.
हा काय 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 केला कुठं ना?
या सरपंचाने काय केलंय, सरपंचाच्या मंडळी गेला दिवस, मग काय राव
हा काय अरे ह्या वयात लाज वाटते का त्याला? का काय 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 आहे का नाही त्याला काय अक्कल?
सकाळीच,
हा ह्या वयात आणि कशा लोकांना तोंड दाखवायचं, प्रतिष्ठित माणूस आहे आपण. हा आणि सरपंचाला दिवस गेलेत म्हणतोय.
मग काय सरपंचाचं काय झालं सकाळी, सरपंच सांगत होते, म्हणले मंडळीच्या पोटात दुखतंय, मला लय आनंद झालाय.
हा हा हा
मग राव बघा कसला कुठं केलाय.
आता फार लागा मसनात गावऱ्या गेल्या ना, फार चालेत ना, आता हे कुठे नाही सुचतेत का? हा जा काय कर, जो पाच पन्नास दर पण कुणाला म्हणू नको, चेअरमनला ह्याला सांगू नको, कारण ते काय होईल, ते एक तर आमची विरोधक पार्टी बाबा, ते सगळं आबरूचं खोबरं करते सगळं ही.
काय
तुझं बरं सांगू नको कुणाला.
मी नसतो राव कुणाला सांगत, आपला स्वभाव कसा आहे माहिती ना.
नाही आयोग मी बी आता सगळं काय करतो, हे ही सगळं आता अंगठ्या फिंगठ्या सगळं काढून ठेवतो, मला मोकळं करीन ते पैसा पैसे मागत कशाला बी डिलिव्हरीला कशाला बी. जबर तू तू नको जाऊ त्याच्याकडे आता. हा आणि कुणाला सांगू नको.
नाही नाही जात, नाही
हा हा जा सांगू नको कुणाला बरं का, त्या चेअरमनला पाटलाला कुणाला सांगू नको अजिबात.
नाही.
हा ते विरोधकच आहे. आयला हे आता काय झालं बाबा, कुठानाच करीन कडे हे सगळं काढून ठेवतो. मागच्या वेळेस नाही का त्या बावड्याला बी पाच हजाराला टाकलं, मला बी टाकीन मोकळं करीन, तिच्या लाज वाटायला पाहिजे. आम्ही बी कुठानं करतो का असलं, पण हे जरा जपून केलं पाहिजे ना यांनी. हा नसताना आता विरोधकाला कशी तोंड दाखवायची गावात, फार चव घातली या सरपंचानी. नको ते उद्योग करू करू फार त्या ग्रामपंचायतमध्ये घरकुलासाठी लोक येऊन बोलतात, काय काय तळा तळा बोलतात. आता हे उद्योग कसा काय काय करावं बाबा. हा अवघड केलं गड्या यांनी सरपंचाने. हे चल जातो मी बी बघतो आता, त्यांनी सांगितलंय म्हणल्यावर.
अवघडच काम केलं का ह्यांनी सरपंच नालायक.
डॉक्टर, बायकोचं सारखंच पोट दुखतंय, सोनोग्राफिक करा, काय असेल ती सगळं चेक करा, पैशाची काय काळजी करू नका.
चालन चालन, सगळं करून टाकू.
<laughs>
सरपंच काय पेढे बिडे काय आहेत का नाही?
देऊ ना, सरपंच आहे का कोण आहे?
बरं ठीक आहे, झाल्यावर का द्या.
हा हा देतो देतो.
येताना तुम्ही म्हणा बरं का तेवढं.
सरपंच नमस्ते. पेढे बिडे काय आहे का नाही?
नमस्ते, देऊ ना पेढे.
चालतं चालतं, झालं उद्या.
हा देव देव. आला का जी ती मलाच का पेढे मागतोय? हा मलाच कस काय पेढे मागतोय? दोन चार जणांनी मलाच पेढे मागितले. आला का? <laughs>
अहो सरपंच बाई, पेढे द्या पेढे. पेढे बाई देऊ की, पेढेला काय आहे? सरपंच बाई म्हणतात बरं मला. हा पेढे काय गाव जेवण घाली. हा पण आता काय इथं काय दुकान आहे का लगेच तुम्हाला पेढे द्यायला? येऊ की. हा पेढे द्या पेढे. पेढे वय देऊ की पेढे. काय पेढे पेढे करताय? नाही नाही, एक बॉक्स द्यायचा पावशेरचा. अहो पावशेर नाही, किलो भर वाटीन. हा त्याला काय खायला बोलवीन. हा नका काळजी करू. ही एक कुठं गाडी धडकवत आणि कुठं नाही, पण पेढे कशाचे मागतात का मला? काय मला काय कळलं नाही. विचारायला पाहिजे. पाच सहा जणांनी मागितलेत म्हणलं विशेष आहे.
माळ्याच्या माळ्यामध्ये पाटाच पाणी जात, गुलाब जाई जुई.
अरे राम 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 सरपंच, लयच मूड मध्ये आहे सरपंच, आज काय भानगड आहे?
राम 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 राम. हा बसा अध्यक्ष, बसा बसा बसा.
हा?
आपण काय मूड मध्ये असतो.
होय, अरे जरा पेढे बिडे चाराव जरा.
हा पेढे काय करता?
हा
सरपंच आहे का कोण आहे? किती पेढे देऊ, अजिबात टेन्शन घ्यायचं नाही.
हा होय, हा लाज वाटायला पाहिजे पेढे चारायला तरी तुम्हाला ह्या वयात.
हा आला का?
हा मग
आमची लाज काढता अध्यक्ष, बिघडला काय?
हा बिघडासारखं तुम्ही बिघडले, आम्ही चांगले तर.
काय केलं आम्ही बिघाडेल?
सरपंच आहे तुम्ही सरपंच. हा आज तुम्हाला काहीतरी वाटायला पाहिजे.
अध्यक्ष क नेलती आलती पोटात म्हणून बायकोला दवाखान्यात नेलत.
हा अरे आम्हाला माहिती आहे ना काय केलंय ती, पार असं करून ठेवलंय, लाज लागला सांगायला. कळले ती कळले ती चेक करायला नेलं मग मला सगळं कळालं ना.
आला का? ती माझी बायको आहे, मी तिचा नवरा आहे, आम्ही आमचं बघून घेऊ. अध्यक्ष हे माझ्यावर आरोप करता, पाच वर्ष झालं माझी खाट पडवीत आहे, मी एकटाच उताना झोपतोय. हा आणि माझ्यावर हे आरोप करता
सरपंच आम्हाला सगळं सांगितलंय भाऊसाहेबांनी.
भावड्यानी. हा मी ती जनावरा, ती माझी बायको, आणि भावड्यानी तुम्हाला सांगितलं.
हा
हा तरी म्हणलं अख्खं गाव मला पेढे का मागतय, आता भावड्याला सुट्टी नाही.
हो
हा त्याला असा काचा काचा सोडवीन. तुम्हाला माहिती का किती भावड्या तो बेकार आहे, आणि तसल्याच ऐकताय होय.
हा
अरे पण त्यांनी मला सांगितलं कुणाला सांगू नका, फक्त मी सांगतो तुम्हाला, नाही तर मला सांगणार नाही.
आता काय खरं नाही.
हा.
हा चडीत मुताराचं तुम्ही ऐकताय आणि आम्हाला बदनाम करताय. हा बा पाच वर्ष झालं मी असं बाहेर बाहेर आहे आणि तुमचं असं आता सुटी नाही, मी त्याला सोडवतो असं कसा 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 तोडतो. भावडिया, ए भावडिया, इथं झोपला येतो. ए भाडिया, उठ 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 भाड्या, उठ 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 उठ
I, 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 मी काय केलंय राव, मी काय केलंय? I I I I I वाट राव मला.
उठ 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 भावड्या, उठ
I I I I
ए ए ए थांबा सरपंच साहेब, थांबा थांबा.
उठ उठ.
ए सरपंच, ए थांबा, काय झालं?
हा हा
कशाला मारताय हाणताय?
त्यांनी सारा सारा कोठाणा केलाय गावात. काय काय बोंब केली गावात?
I मी काय केलंय राव सरपंच?
थांबा,
लागलं काय मला यांच्या नादी
त्याची काय चूक आहे?
हा काय चुक आहे म्हणजे?
त्याची काय चूक आहे? हा
हा जिती गाव मला पेढे मागतोय, कुणी आलं की म्हणतोय पेढे द्या सरपंच.
बरोबर आहे ना, मग तुम्हाला पेढ मागणार ना लोक.
मग कशाचे पेढे मागतोय?
करता कुठं ना काही बिन.
हा अहो मी बायकोचं पोट दुखतोय म्हणून सोनोग्राफी करायला गेलतो.
मग तुम्ही आता कुठे गेलते? बरोबर आहे ना, मग त्यामुळे पेढे मागणार ना लोक तुम्हाला कुठे बी.
हा
मला तुम्ही ह्या ह्या तुमच्या आताच्या नातवंडाच्या वयामध्ये तुम्ही जे आता काय केले, काय होणार आहे, त्यात आम्हा गावाला सगळ्या डेप्युटी असन, भाऊ असन, पाटील असन, आम्हाला सगळं आदर आहे.
हा,
अरे अरे माझी खाट आज पाच वर्ष झालं पडवीत आहे. हा मी उताना एकटा झोपतोय आणि मला काय झालंय आणि मी काय कुठाना केलाय?
अहो जरी सरपंच झालं ना तरी आम्ही गावाला बुवा जर मुलगा झाला तर आम्ही पेढे वाटू, मुलगी झाली तर आम्ही जिलेबी चारू, अख्ख्या गावाला चारू.
मुलगी झाली. हा, आम्ही खर्च करू.
अरे पाच वर्ष झालं माझी खाट इथं बाहेर आहे पडवीत, आम्ही उताना एकटा झोपतोय आणि माझी पोरं होत्या ना, मला पोरं होत्या या वयात.
अहो मी म्हणतो हो ना, आपण तुम्ही दवाखान्यात काय गेले?
का गेलती मग सोनोग्राफी केली नाही का?
सोनोग्राफी गेले का तुम्ही?
पोट दुखतंय म्हणून गेलत डिपुडी, समजून गेला का?
मी पोट दुखतंय म्हणून तुम्ही दवाखान्यात गेले, पण मुलगा हो किंवा मुलगी हो, पण हे तिथं दवाखान्यात जाणं किंवा तपासणी करणं कायद्याने गुन्हा आहे, त्याला कलम लागू आहे.
चाचणी करणं पन्नास हजार.
आज ही हत्या करणं किंवा तपासणी करणं फार मोठा गुन्हा आहे. त्यामुळे डॉक्टरवर सुद्धा आणि तुमच्यावर सुद्धा मोठा गुन्हा होऊ शकतो. त्यामुळे तुम्हाला काही जर झालं, मुलगा हो किंवा मुलगी हो,
आपण मी काय कुठाना केलाच नाही. बिल बा मी कुठाना केल्यावर दंड भरायला तयार आहे, पण मी काय कुठाना केलाच नाही.
अहो हे पोट सुद्धा जाईल तुमचं, गुन्हा झालं काय राहिलं?
अहो ती माझी बायको, मी तिचा नवरा, माझं मी बघून घेईन. अरे पण मी पाच वर्ष झालं पडवीत एकटाच उताना झोपतोय आणि ही काय लावलंय भावड्या, तुला सुट्टी नाही अजिबात.
तुम्ही तर बरं का, तुम्ही तर सांगितलं मला, म्हणले बायकोचं पोटात दुखतंय, मला फार आनंद झाला, मला स्वतः सांगितलं तुम्ही, मग बावड्याची काय चूक आहे?
अरे ते कर किरकिर झालती आमच्या दोघाची,
त्याची काय चूक आहे?
हा
पोटात कळ आलती तिच्या म्हणून नेलत दवाखान्यात.
मग तुम्ही असं नाही सांगायचं, मग ते तसं तुम्ही मला सांगितलं, मी सांगितलं भाऊला, कुणाला सांगू नको म्हटलं, मग त्या तोंडातून पेल्यावर गेला सर निघून.
ही काय
झालं सारं गाव बोंबललं.
नाही नाही, या माणसाचं नाही भरोसा, लय नालायक माणूस आहे, काहीतरी कुठं ना केला असेल राव.
भावड्या? ए भावड्या तुला सुट्टी नाही, भावड्या भावड्या तुला सुट्टी नाही, सोडा मला मला सोडा.
भाऊ भाऊ ऐका ऐका ऐका, अरे तुम्ही थांबा रे.
वाटोळे वा.